नमस्कार मैत्रिणींनो, तर आज ना सिंपल ब्लाऊज पिसावरती मी तुम्हाला बॅकनेक डिझाईन सांगते. तर अगदी वयस्कर लेडीजसाठी पण तुम्ही बनवू शकता. तर मी माझ्या आईच्या ब्लाऊज ब्लाऊजवरती ही बॅकनेक डिझाईन बनवलेली आहे. छोट्या गळ्यावरती पण बनवता येते आणि छान दिसते. लेस वगैरे नाही लावली तरीही चालतं. तर हे बघू शकता तुम्ही, मी आधी गळा रुंदी आणि गळ्याची उंची ड्रॉ करून घेतली. यानंतर हे बघू शकता, सरळ अशी लाईन घेतली आणि इथून बघा कर्व शेप, दोन आपले कर्व आकाराचे सध्या ट्रेंडिंगमध्ये असणारा हा आकार आहे, तर ते तशा आकारामध्ये मी कटिंग करून घेतलेलं आहे. हे बघू शकता. यानंतर मेन फॅब्रिक घेतलं, सिंपल ब्लाऊज पीस आहे, याची बरोबर बाजू चेक केली आणि जी साईड सरळ आहे तर त्याच साईडवरती मी अस्तर ठेवून घेतलेलं आहे. तर आता हे आपण सर्व बाजूंनी अस्तर स्टिच करणार आहोत. तर त्यासाठी अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ना, तर कपडा सटकू नये म्हणून मी टाचण्या लावून घेतलेल्या आहेत. हे बघू शकता, एक पाव अंतर एवढं शिलाई मार्जिन सोडायचं आणि टीप टाकायची. तर जसा आकार आहे तशीच अगदी हळूवारपणे मी टीप टाकत आहे. बघू शकता तुम्ही सुद्धा, खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन आहे. यानंतर मी पिन काढून घेतलेला आहे आणि सरळ लाईन घेतलेली आहे टीपची. तर हे बघू शकता. यानंतर आपण कटिंग कट करणार आहोत. जे मेन फॅब्रिक आहे एक्स्ट्राचं तर ते कट करून टाकायचं आणि जिथे कर्वचा आकार आलेला आहे तर तिथे कट्स द्यायचे, जेणेकरून आपल्याला पलटी करण्यासाठी अस्तर आपल्याला आतल्या बाजूने टाकायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला सोपं जातं कट्स दिल्यावरती. हे बघा, आणि अगदी मी बोटाच्या साहाय्याने वरती काढत आहे जे आपण आकार केलेले आहेत, तर ते हे बघू शकता तुम्ही. तर हे बघा, सर्व आकार मी बाहेर काढून दाबटीप देत आहे. तर सर्व बाजूंनी दाबटीप देते. तर सर्व बाजूंनी मी टीप दाबटीप देऊन घेतलेली आहे. यानंतर अस्तर आपण मेन फॅब्रिकला सर्व बाजूंनी जोडून घेते.
तर हे बघू शकता, मी अस्तर जोडून घेत आहे. आणि यानंतर जे आपण मेन फॅब्रिकचं जे मेन कपडा जो आहे तर आपण एक्स्ट्राचा ठेवला होता तर तो सर्व मी कट करून टाकते. हे बघू शकता तुम्ही. यानंतर आपल्याला बॅकचे टक्स टाकायचे आहेत. तर बॅकचे टक्स टाकताना शोल्डर मध्यमधून फोल्ड करायचं हे अशा प्रकारे, आणि जशी उंची आहे तर तसे टक्स टाकायचे. तर साडेबारा या ब्लाऊजची उंची होती तर मी साडेतीन इंचाचे टक्स टाकलेले आहेत दोन्ही साईडला. यानंतर कमरेला मी पट्टी जोडून घेणार आहे, तर अस्तरचीच पट्टी जोडणार आहे मी. तर हे बघू शकता, अस्तरची पट्टी जोडून मुडपून घेतल्यानंतर आतून एक टिप टाकायची आणि यानंतर ही टिप उसून तुम्ही इथे हातशिलाई करू शकता. तर अशा प्रकारे बॅक नेक रेडी झाला आहे. असा बघा पूर्ण ब्लाऊज पण शिवून झालेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चलो बाय, टेक केअर.